नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल तुम्ही. मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि नवीन कोणी असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आजची कहाणी सत्य घटनेवर आधारित कहाणी आहे. तर तुम्हाला आजची कहाणी मी सत्य म्हणजे खरोखर घडलेली कहाणी आहे. मध्यमवर्गीय घरातील मुलीची कहाणी आहे. तिचे आईवडील ना हातावर कमवणारे होते, बरोबर? वडील पण आणि आई पण. आणि ते तीन भाऊ, तीन बहिणी आणि एक भाऊ असं त्यांचं कुटुंब होतं आणि त्यात आई वडील. तुम्हाला सांगू, काही लोक म्हणतात 1 रुपयाची किंमत काय, तर आज तुम्हाला मी त्या मुलीची कहाणी अशी सांगणार आहे. 25 पैशाची त्या मुलीला किती किंमत होती. 2001मधली कहाणी आहे ही. तर नक्कीच आजची कहाणी तुम्हाला आवडेल. आणि आवडली कहाणी, आजचा ब्लॉग आवडला तर नक्कीच मला चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. तर ती कहाणी अशी आहे, 25 पैशाला ना बहुतेक लोक किंमत देत नाही, पण तुम्हाला सांगू 2001मध्ये त्या मुलीसाठी ते 25 पैसे 1 रुपयाच्या बरोबरीमध्ये होता. बोलतात ना, 100 पिसाला म्हणजे असं घागरा चोलीचं ड्रेस वगैरे ती काम करायची. त्या ड्रेसला एक हुक लावायचं, फक्त एक हुक लावायचं, 25 पैसे भेटायचे. 100 पीस केल्यावर तिला 25 रुपये भेटायचे. त्या 25 रुपयासाठी बघा दिवसभर घरातले कामं आवरायची. आई जॉबला असायची तिची, दिवसभर ती घरातले कामं आवरायची. तिची आई फक्त एक टाईम स्वयंपाक करायची आणि बाहेर जॉबला जायची. बाकी घरातले पूर्ण कामं त्या मुलीच्या हातात होतं. तर घरातले कामं आवरल्याच्या नंतर पण ती मुलगी दिवस रात्र ते 25 रुपये म्हणजे एक हुक लावल्यावर 25 पैसे भेटायचे आणि 100 पीस केल्यानंतर 25 रुपये भेटायचे. तर तुम्हाला सांगू, ती दिवसा पण तेच काम करायची आणि रात्री पण 2-2 3-3 वाजेपर्यंत कंटिन्यू ते काम करायची 25 रुपयासाठी. कारण ते एक हुक लावल्यावर 4 आणे भेटायचे. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगू ना, त्यावेळेस पण बहुतेक लोक म्हणजे चारण्याला किंमत देत नव्हते. आणि आज तर विषयच राहिला नाही आहे, 1 रुपया म्हणजे काहीच वाटत नाही काही लोकांना. पण त्या मुलीसाठी 1 रुपया आणि 25 पैसे बोलत ना, 10 रुपये आणि 20 रुपयाच्या बरोबरीत होते.
आणि आई जॉबला होती, त्यामुळे तिला घरातलं पूर्ण कामं आवरून वगैरे दुसरा तिला उद्योगच नव्हता. उठलं सुटलं का ते घरातले कामं आवरायचे. तिचं वय काय होतं त्या टायमाला फिरण्याचं. तिच्या सोबतीच्या मैत्रिणी पिक्चरला जायच्या, फुल एन्जॉय करायच्या आणि ती मुलगी सारखी कामात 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 कामातच दिवस घालवायची ती. तिला जर कोणी बोललं ना, का गं तुला फिरायची इच्छा होत नाही, तर ती बोलायची, नाही जाऊ दे, काम महत्त्वाचं आहे, फिरायचं काय, फिरायला नंतर पण जाऊ आपण. सारखं दिवसा पण तेच काम, रात्री पण तेच काम. अक्षरशः त्या 25 पैशासाठी ती रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जागी राहायची. नाही तर तुम्हाला खरंच सांगते मी, तिच्या वयाची मुलं फक्त खाण्यात आणि फिरण्यात परेशान राहायचे, खाण्यामध्ये आणि फिरण्यामध्ये. पण तिला त्या वेळेला तिला त्या गोष्टीत म्हणजे इतका इंटरेस्ट नव्हताच की आपण पण फिरावा, सगळे मुलं कसे फिरतात, मग आपण का असं सतत घरात घरात घरात, सारखं घरातच दिवस रात्र. तिला असं वाटायचं की जाऊ दे, लग्न झाल्याच्या नंतर फिरू आपण. पण ते म्हणतात ना, कल करो सो आज. <laughs> म्हणून वेळेवर प्रत्येक गोष्ट करा. आणि जे आपण म्हणतो ना, 1 रुपया 25 पैसे काहीच किंमत नाही, तर त्या 25 पैशाची किंमत त्या मुलीला जाऊन विचारा की काय किंमत आहे त्या 25 पैशाची. कारण बहुतेक ना आता आजच्या तारखेला तुम्हाला सांगते, 100 रुपयेसुद्धा मुलांना काहीच वाटत नाही आहे. पण विचार केला ना तर 25 पैसे आणि 1 रुपया खूपच खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी अशी वेळ येते की 1 रुपया, बोलतात ना, क्लिनिक प्लस शॅम्पूचं पाकिट आणायला 1 रुपया राहत नाही जवळ. अशी पण माणसावर वेळ येते आणि बहुतेकांना जाणीव आहे त्या गोष्टीची. पण तुम्हाला सांगू ना, <laughs> त्या मुलीचं मला खरंच हसू येतं की ज्या वयात तिला फिरायला पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे, त्या वेळेला ती मुलगी नुसतं काम काम काम. तिला असं वाटायचं की नाही की मी सतत काम काम करत राहिली तर लोकं माझे कौतुक करतील. <laughs> पण तिला काय माहिती पुढं जाऊन कौतुक काहीच होणार नाही. कौतुक फक्त आपले आईवडील करतात, आईवडिलांना सोडून कोणी कौतुक करत नाही. कारण त्या त्या मुलीची मेहनत फक्त आईवडिलांना दिसायची की आपली मुलगी किती चांगली आहे, आपली मुलगी घर सोडून कुठं जात नाही, उठलं सुटलं का काम काम काम, घरातलं काम आवरलं का बाहेरून काय ना काय. आणि मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की असे घरगुती भरपूर म्हणजे व्यवसाय आहे करण्यासारखे, आणि आज पण आहे बरं का. ते 25 पैशाचा झाला विषय. आणि एक होतं टिकल्याचे पाकिटं अगोदरच्या काळामध्ये यायचे.
त्या टिकल्यांवर एक डायमंड लावायचा. ते 144 पाकिटं, एका पाकिटामध्ये टिकल्या किती राहायच्या? 10, 12. तर त्या 12 टिकल्यांना 12 डायमंड लावल्याच्या नंतर असे 144 पाकिटं करायचे. तेव्हा किती पैसे भेटायचे? 4 रुपये. बघा, म्हणजे किती येडी होती ना ती मुलगी. <laughs> 4 रुपयासाठी दिवस रात्र एक करायची ती. ते म्हणतात ना, <laughs> त्या मुलीची फक्त एकच इच्छा होती की कोणीतरी आपलं कौतुक, पुढं जाऊन खूप कौतुक होईल आपलं. तिला काय माहिती की तिने कितीही कष्ट केलं आणि तिने कितीही मेहनत केलं आणि ती कितीही सतत घरामध्ये तडफडली, घरात राहिली रात्रंदिवस, तर आईवडिलांना सोडून कोणी कौतुक करणार नाही आहे. आणि बहुतेक अशा मुली असतील आज पण, त्या काळात तर होत्याच, पण आज पण असतील तशा मुली. त्या मुलींना मला एकच सांगायचं आहे की जितकं तुम्ही कामाला महत्त्व देता ना, तितकं स्वतःला पण महत्त्व द्या आणि स्वतःसाठी पण एन्जॉय करा. फक्त काम काम कामामध्ये तुम्ही रात्रंदिवस एक केलं ना, कोणी कौतुक करणार नाही आहे. आणि उगाच आपलं वेळ बोलतो ना, खूप महत्त्वाची असते ती वेळ. आणि खरंच सांगते, आजची कहाणी जी मी तुम्हाला सांगितली ना, ही सत्य घटनेवर आधारित कहाणी आहे. आणि त्या मुलीचं नाव तुम्हाला सांगते मी शेवटला, <laughs> तुम्हाला हसू येईल त्या मुलीचं नाव ऐकून. <laughs> खरंच सांगते, पण किती म्हणजे किती येडी होती ती पोरगी की नाही, आई वडील घरात नसल्यावर मुलांना काय वाटतं, काही मुलांना, बाई आता आई वडील नाही आहे घरामध्ये, आपण मस्त एन्जॉय करू, फिरूया. पण त्या मुलीचं असं नव्हतं. आई वडील घरात नसले ना की ती 24 तास घरातच राहायची, कुठं जातच नव्हती ती, बाजूच्या घरात सुद्धा जाऊन बसायची नाही. इतकं म्हणजे इतकं <laughs> मला खरंच त्या दिवसांचं आज खूप हसू येतंय की अशी पण मुलं होते त्या काळामध्ये आणि आज पण असतील काहीतरी, क्वचित बघायला भेटतील अशी मुलं मुली. बोलतात ना, 4 आणे 1 रुपयाचा विचार केला तिने त्या काळात, पण नंतर तिला म्हणजे खूप वाईट वाटायला लागलं की नाही, आपण म्हणजे चुकीचं केलं त्या टायमाला. घरात राहणं काही वाईट नाही आहे, तुम्ही 24 तास घरामध्ये राहा, आईवडिलांचं आपल्याला नाव कमवायचं राहतं म्हणून आपण वागतो चांगलं, पण फक्त चांगलं वागायच्या याच्यामध्ये तुम्ही म्हणजे स्वतःसाठी विसरूनच जाता तुम्ही. असं कधीच कोणी करू नका. आणि खरंच सांगते, माझ्या म्हणजे त्या मुलीच्या सोबतच्या मैत्रिणी होत्या ना, ते नुसतं सतत फिरायमध्ये परेशान राहायच्या, त्यांना कामामध्ये इंटरेस्टच नव्हता. आणि ते त्या मुलीला बोलायचे, येडीच आहे, नुसती दिवस रात्र कामामध्येच परेशान राहते, असं म्हणायचे तिला. का गं म्हणे, नुसतं फिरायचं, नुसतं काय तू काम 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 करते, चल आमच्याबरोबर पिक्चरला. तर ती मला बोलायची, नाही नाही, मी नाही येणार, माझी मम्मी घरी नाही आहे, मी येणार नाही. म्हणजे इतकं तिला <laughs> <laughs> तर त्या मुलीचं नाव, म्हणून त्या काळामध्ये त्या मुलीचं नाव काय होतं? कविता निकाळे माहेरचं नाव. आणि आज ती तुमच्यासमोर कविता शेजवळ म्हणून यूट्यूबवर आहे. तर आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की मला लाईक कमेंट करून सांगा. आणि चुकून पण असं कोणी करू नका. कामाला तितकं महत्त्व द्या, पण त्या कामापेक्षा स्वतःलाही तितकं महत्त्व द्या. आणि बोलतात ना, 1 रुपया 4 आणे, त्याला जेवढी आपण किंमत देतो ना, तेवढी किंमत स्वतःला पण द्या. आणि सतत काम काम काम, नुसतं कामाला आपण महत्त्व देतो, काही उपयोग नाही आहे. वेळ निघून गेल्यावर ना खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. तर नक्कीच आजचा ब्लॉग कोणाकोणाला आवडला त्यांनी मला लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.